राज्यपालांचं वर्तन ही चिंतेची बाब आहे, ते सर्वोच्च न्यायालयाचा अवमान करतायत असं म्हणत सुप्रीम कोर्टानं राज्यपालांना फटकारलंय. हे राज्यपाल आहेत तमिळनाडूचे RN Ravi. तर द्रमुकचे ज्येष्ठ नेते के पोनमुडी यांचा तमिळनाडूच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून समावेश करण्यास नकार देण्याच्या निर्णयाबद्दल राज्यपाल RN Ravi यांना सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठानं फटकारलंय. पोनमुडींबाबत 24 तासांच्या आत निर्णय घ्यावा असे आदेश सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने दिलेत. आता विषय काय आहे जाणून घेऊयात. मद्रास उच्च न्यायालयानं डिसेंबर 2023ला तमिळनाडूचे माजी उच्च शिक्षण मंत्री के पोनमुडी आणि त्यांच्या पत्नीला बेहिशोबी मालमत्ता प्रकरणात 3 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली. न्यायालयानं दोघांनाही प्रत्येकी 50 लाखांचा दंड ठोठावला. 1.75 कोटी रुपयांच्या बेहिशोबी मालमत्ता प्रकरणात दोघेही दोषी आढळले. कोर्टाच्या निर्णयानंतर पोनमुडी हे आमदार पदासाठी अपात्र ठरले. त्यांना मंत्रीपद देखील गमवावं लागलं. या प्रकरणी न्यायालयाचा निकाल येईपर्यंत ते उच्च शिक्षण मंत्री होते. तमिळनाडू सरकारनं नंतर पोनमुडींच्या शिक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली. सर्वोच्च न्यायालयानं 11 मार्चला सुनावणी करताना शिक्षेला स्थगिती दिली. सर्वोच्च न्यायालयानं पोनमुडी यांच्या शिक्षेला स्थगिती दिल्यानंतर राज्य सरकारनं त्यांना आमदार म्हणून बहाल केलं, पण राज्यपालांनी त्यांना मंत्री म्हणून शपथ दिली नाही. राज्यपाल म्हणाले की पोनमुडींची शिक्षा केवळ निलंबित करण्यात आली आहे, रद्द केली नाहीये, स्थगित केली आहे. त्यांना मंत्रीपद देणं हे घटनात्मक नैतिकतेच्या विरुद्ध आहे. तर द्रमुक नेते पोनमुडी यांचा राज्य मंत्रिमंडळात पुन्हा समावेश होणं हे घटनात्मक नैतिकतेच्या विरोधात आहे असं राज्यपाल कसं म्हणू शकतात असा सवाल सर्वोच्च न्यायालयानं केला. आणि सरन्यायाधीश DY Chandrachud म्हणाले की रवी यांच्या वर्तनाबद्दल आम्ही गंभीरपणे चिंतित आहोत. ते न्यायालयाचा अवमान करतात. सुप्रीम कोर्टानं राज्यपाल RN Ravi यांना तात्काळ निर्णय घेण्यास सांगितलं. पोनमुडी प्रकरणी त्यांना सल्लागार योग्य सल्ला देत नाहीयेत. जर शुक्रवारपर्यंत म्हणजे लवकरात लवकर या संदर्भात निर्णय घेतला नाही तर सर्वोच्च न्यायालयाला त्यांना आदेश द्यावा लागेल. राज्यघटनेतील तरतुदींनुसार निर्णय घ्या असं त्यांना सांगावं लागेल. आणि असं म्हणत आता राज्यपालांना सर्वोच्च न्यायालयानं सुप्रीम कोर्टानं चांगलंच फटकारलंय.